दसऱ्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुमच्यासमोर लाईव्ह येते, सो बघू शकताय, तुम्ही पण जॉईन करू शकता आणि तुमच्यासाठी पण गरबा आणि कन्नड पाहिलं तर आज कन्नडचा सेलिब्रेशन आहे.
तुमच्या केळेवालीला घेणार का? डोळ्यात डोळं भरून करून देणार का?
ओके,
लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का?
चला जॉईन करू शकता.
डोळ्यात डोळं भरून करून देणार का?
आपलं लाईव्ह सेशन आहे तुमच्यासाठी. ओके.
लाडात गोड गोड होऊन मिठीत येणार का? तुमच्या फॅमिली केळेवालीला घेणार का? तुमच्या फॅमिली केळेवालीला घेणार का?
चैत पुनवेची रात आज आली या वरात, धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झाला येडा पिसा, त्याच नाही भरवसा तोल राहीना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले, फिरतीच्या या रंगी राया शिवली मी झाले. राया सोडा तर काय येळ नाही घरी, पुन्हा भेटू कवा तरी साधना. मला जाऊ द्या न घरी, मला जाऊ द्या न घरी.
मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी. मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा.
Yes, Sopan sir, Priyanka madam, Vaishali madam, amazing workout session चालू आहे. विजयादशमीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच जर मी ॲक्सिडेंटमधून उठून आज जर चांगलं आयुष्य जगू शकते किंवा वर्कआउट करू शकते तर नक्कीच कठीण कुठल्याच गोष्ट नाही आहे. आणि तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तर ऑनलाईनमध्ये तुम्ही जॉईन करू शकता. सो बघू शकताय अमेझिंग वर्कआउट सेशन चालू आहे, अमेझिंग. कारण की आपण घरातून वर्कआउट करतो, कुठेही जाण्याची गरज नाही. आणि तुम्ही जर इच्छुक असाल वर्कआउटसाठी, स्वतःला वेळ देण्यासाठी, तर नक्कीच जॉईन करू शकता. कारण की व्यायाम हा प्रत्येकासाठी गरजेचा असतो, कारण की सुरुवात ही व्यायामापासून होते.
सुरुवात व्यायामापासून होते. काही खाण्यात बदल असतात, कारण की आपण आतापर्यंत जिभेला जे आवडतं ते खातो, जे शरीराला आवडतं ते नाही खात. आणि त्याच्या पलीकडे सुद्धा आज विजयादशमीला आपण जे दसऱ्याला जाळतो, रावणाला जाळतो, राईट? तर आज आरोग्यरूपी आपल्या सर्व गोष्टी मिळवायच्यात, कारण की निरोगी आयुष्य ही चांगल्या जीवनाची गुरुकिल्ली असते. तर मला तरी असं वाटतं आपण सगळ्यांनी वर्कआउट, थोडं खाण्यापिण्याच्या गोष्टी आणि पॉझिटिव्हिटी ही सगळ्यात महत्वाची. बरोबर ना विशाल सर? है ना, लाईव्ह आहात बरोबर ना? येस. तर नक्कीच ह्या गोष्टी पाळल्या पाहिजे. सूर्यवंशी सर, सो अमेझिंग. एक मिनिट, सॉन्ग चेंज करते. तर चला, खूप छान अमेझिंग वर्कआउट चालू आहे. चला, पूर्णपणे पाय जसे सर करतायत तसं करायचंय तुम्हाला.
The moments we have spent together.
One second, तुमच्यासोबत बोलायला लागलं. चला, येस. सो चला, तयार आहात ना स्वतःसाठी वेळ द्यायला? तर आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि तुम्हाला लाईव्ह सेशन करण्यासाठी फक्त झूम वर्क प्लेस ॲप डाउनलोड करायचंय. माझा हा नंबर व्हॉट्सअप नंबर आहे, त्याला हाय पाठवा. जो फॉर्म येईल तो फॉर्म सबमिट करा, मी तुम्हाला लिंक पाठवेल. ओके नाही? कारण की तुमच्यासाठी तर सगळ्या गोष्टी आहेत. तर चला, तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप शुभेच्छा. नवीन सुरुवात करा, आयुष्यामध्ये नक्की बदल खूप घडेल. आणि पुढच्या वर्षी तुम्ही म्हणता दसऱ्याच्या दिवशी हा मॅडमचा लाईव्ह व्हिडिओ आला होता आणि आम्ही स्वतःचं आयुष्य चेंज केलं. So thank you very much. पुन्हा एकदा तुम्हाला रामकृष्ण हरी. सो चला सुरुवात करा. येस.